अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या नवीन व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की येत्या सोळा एप्रिलला म्हणजेच बुधवारी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व दिले जाते. चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. चतुर्थीचा दिवस हा गणपती बाप्पांना समर्पित आहे. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी ही कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला साजरी केली जाते. प्रत्येक महिन्याला येणाऱ्या चतुर्थीला विविध नावांनी ओळखले जाते. चैत्र महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला भालचंद्र संकष्ट चतुर्थी असे म्हटले जाते. चैत्र महिन्यात येणारी प्रत्येक तिथी ही अतिशय शुभ अशी मानली जाते. बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे. तसेच या दिवशी चतुर्थी देखील आहे, त्यामुळे या दिवसाला विशेष असे महत्त्व दिले गेलेले आहे. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होऊन त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि प्रगतीसाठी हे व्रत जे आहे तर ते खूप शुभ असे मानले जाते. तसेच हे व्रत केल्याने महत्त्वाच्या कामांमध्ये प्रगती होत असते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील सर्व महत्त्वाची कामे देखील पूर्ण होत असतात. आपल्या आयुष्यामध्ये एक आनंद येतो. सर्व दुःख हे दूर होऊन धार्मिक दृष्टीने बघा हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय असा प्रभावी उपाय सांगणार आहेत. बुधवारी भालचंद्र संकष्ट चतुर्थीला तुम्ही बघा प्रत्येक आईने ना मुलांसाठी गणपतीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. हे वस्तू अर्पण केल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न दूर होऊन अभ्यासात, नोकरीत भरभरून प्रगती होईल. त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू आहे मुलांसाठी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गम गणपते लिहायला विसरू नका. आज या व्हिडिओमधून जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला बुधवारच्या दिवशी करायचा आहे. बुधवारी तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला केव्हा शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्ही करू शकता. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेला आहे आणि तोच मी तुमच्यासोबत इथे शेअर करणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तुमची मुलं कितीही लहानातली लहान असतील किंवा कितीही मोठी असतील तरी सर्वांसाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. मुलं मुली या दोघांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुमची मुलं बाहेरगावी जर शिकायला असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमधून सांगणार आहे. गणपती बाप्पा बघा, ज्यांना आपण विघ्नहर्ता आणि प्रथम पूजेचे दैवत मानले जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे असे दैवत म्हणजे गणपती बाप्पा. गणपती बाप्पा हे सर्व अडचणी दूर करणारे आणि नशीब साधणारे देव म्हणून ओळखले जाते.
तसेच गणपती बाप्पांना कला, विज्ञान, बुद्धी आणि शहाणपणाचा देव देखील मानला जातो. विद्यार्थ्यांसाठी तो ज्ञान आणि बुद्धी वाढवणारा देव आहे आणि म्हणून गणपती बाप्पांना कला आणि विज्ञानाचे संरक्षण असे मानले जाते. म्हणून शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी गणपती बाप्पांची पूजा ही खूप महत्त्वाची मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला मुलांसाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर तुमची मुलं अभ्यास करत नसतील, अभ्यासात त्यांचं मन लागत नसेल, मुलं जे काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नसेल, मुलांचं मन जे आहे तर ते अभ्यासामध्ये लागत नसेल किंवा काही कालांतरापूर्वी तुमची मुलं खूप हुशार होती परंतु अचानक मुलांमध्ये बदल तुम्हाला जाणवत असतील, मुलं हट्टीपणा करत असतील, तुम्ही सांगितलेलं कोणतीच गोष्ट ऐकत नसतील किंवा मुलांची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती जी आहे तर ती होत नसेल. भरपूर मुलं शिकलेले आहेत तुमची, परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा लग्नाचे वय हे मुलामुलींचे झालेले आहेत आणि त्यांचा विवाह योग जुळून येत नाही. मुलं बघा तुमची सतत आजारी पडतात, मुलांवरती वारंवार संकट येतात, मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात, त्यामुळे त्यांची अभ्यासात प्रगती होत नाही, नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नाही किंवा व्यवसायामध्ये त्यांना यश मिळत नाही. तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला बुधवारी सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. यानंतर तुमच्या देवघरातील देवांची देवपूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही ओम गम गणपतये नमः या महामंत्राचा जप करू शकता किंवा अथर्व शीर्षाचं देखील पठण करू शकता. जेव्हा तुम्ही मूर्तीवरती अभिषेक करणार आहात त्यानंतर अभिषेक केलेले जे तीर्थ आहे ते तीर्थ तुम्ही मुलांना जे आहे तर ते आवर्जून एक ते दोन थेंब पाजायचे आहे. आणि जर तुम्ही शुद्ध पाण्याने अभिषेक केलेला असेल तर एक ते दोन चमचे तुम्ही हे जे तीर्थ आहे ते मुलांना पाजू शकता. बाकीचे जे तीर्थ आहे ते तुम्ही पिण्याच्या माठामध्ये टाकायचे आहे आणि फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहेत. लाल जास्वंदीचे फुल अर्पण करायचे आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य द्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचे आहे. त्यानंतर बाप्पांची आरती करायची आहे आणि ही सगळी पूजा करून झाल्यानंतर हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला दोन वस्तू घ्यायच्या आहेत. बघा त्यासाठी दोन सुपाऱ्या घ्यायच्या आहेत आणि बघा सुपारीचे दोन प्रकार असतात. एक असते ती खाण्याची सुपारी आणि दुसरी असते ती पूजेची सुपारी. हा उपाय करण्यासाठी आपल्याला पूजेमध्ये जी वापरतो सुपारी ती अगदी छोटी असते, ती सुपारी वापरायची आहे आणि खाण्याची सुपारी जी असते तर ती थोडीशी मोठी असते, त्यामुळे ती पूजेमध्ये वापरा वापरत नाही. सुपारी घेताना चांगली घ्यायची आहे. अगोदर पूजेमध्ये वापरलेली सुपारी तुम्हाला वापरायची नाही किंवा मग कुठेही किडलेली अशी सुपारीसुद्धा या ठिकाणी घ्यायची नाही. चांगल्या तुम्हाला दोन सुपाऱ्या निवडून घ्यायच्या आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला दोन हिरव्या वेलच्या म्हणजे ज्याला आपण विलायची म्हणतो त्या घ्यायच्या आहेत. यानंतर गणपती बाप्पांसमोर तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. उपाय करण्यापूर्वी दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर दोन सुपाऱ्या आणि त्या दोन हिरवी वेलची आहेत तर त्या आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आपल्या हाताची मुठी घट्ट बंद करायची आहे आणि एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचे आहे आणि त्याची फलश्रुती जी आहे त्याच्यासहित तुम्हाला हे गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. यानंतर एकशे आठ वेळा ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक वेळा गणपती बाप्पांचे संकटनाशक स्तोत्र जे आहे तर त्याचे पठण करायचे आहे. यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीतील अडथळे दूर होण्यासाठी, त्यांच्यावर कोणतेही संकट विघ्न येऊ नये यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर एक लाल रंगाचा छोटासा कापड तुम्हाला घ्यायचा आहे. त्या लाल रंगाच्या कापडामध्ये तुम्हाला या ज्या दोन वस्तू आहेत त्या ठेवून त्याची एक पोटली तयार करायची आहे. त्याला गाठ मारायची आहे. यानंतर तुम्हाला काही वेळासाठी ही पोटली जी आहे तर ती गणपती बाप्पांसमोर ठेवून द्यायची आहे. त्याला पोटलीला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही जी पोटली आहे ती गणपती बाप्पांसमोर उचलून घ्यायची आहे आणि आपल्या मुलांच्या बॅगमध्ये ती तुम्हाला ठेवायची आहे. आता तुमची मुलं शिक्षण घेणारे असतील, शाळेत जाणारे असतील तर त्या बॅगमध्ये एका बाजूला तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती नेहमीसाठी मुलांच्या बॅगेमध्ये ठेवून द्यायची आहे. जर तुमची मुलं ऑफिसला असतील तर मग ऑफिसची जी बॅग आहे तर त्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहे किंवा मग त्यांच्या खिशामध्ये तुम्ही ठेवली तरी देखील चालेल. जेव्हा ही पोटली तुम्ही मुलांजवळ ठेवता तेव्हा मुलांचं संरक्षण होत असतं. मुलांसोबत गणपती बाप्पांचा आशीर्वाद असतो. यामुळे मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. जेव्हा शाळेत जाणाऱ्या मुलांजवळ ही पोटली असते तेव्हा मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत असते. म्हणून तुम्ही हा उपाय मुलांसाठी आवर्जून करा. खूप असा प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्याने याचे शंभर टक्के परिणाम जे आहेत ना ते ते तुम्हाला लगेच दिसून येतील. सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर हा उपाय तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. त्यावेळेस मग तुम्ही काय करू शकता की हा जो उपाय आहे तर तो तुम्ही तुमच्या मुलांना स्वतःला करायला सांगितलं तरी देखील चालू शकतो किंवा घरातील इतर कोणी जरी केला तरी सुद्धा चालेल. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.